ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Teecha Jaagarnews.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी.
कसला वादा आणि कसला दादा, शरद पवारांनी मला उपमुख्यमंत्री गृहमंत्री केलं. छगन भुजबळांनी अजित पवारांचं सगळंच काढलं. वा रे दादाचा वादा, कसला वादा आणि कसला दादा असं म्हणत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी मंत्री छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. छगन भुजबळ यांनी येवल्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अजित पवार यांच्यावरती टीका करत कार्यकर्त्यांसमोर आपल्या कार्याचा लेखाजोखाच मांडला. माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात संधी मिळणार अशी चर्चा असतानाच त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्यानं भुजबळ नाराज झाले असून नागपूरचे हिवाळी अधिवेशन सोडून ते थेट नाशिकमध्ये दाखल झाले. काय म्हणाले छगन भुजबळ? 8 दिवसांपूर्वी समीर भुजबळ यांना पटेल तटकरे यांनी बोलवलं. नितीन पाटील यांचा राजीनामा घेऊन छगन भुजबळ साहेबांना राज्यसभेवर पाठवू असं सांगितलं. मकरंद पाटील यांना मंत्रिपद द्यायचं आणि त्यांच्या भावाला खाली बोलवायचं, हा काय पोरखळ आहे का? लोकांनी मला निवडून दिलं आहे, त्यांना मी काय तोंड देऊ? त्यांना भुजबळांचा बळी घ्यायचा होता का? छगन भुजबळ काय लल्लू पाटील आहे का? हा काही पोरखेळ आहे का? माझ्या मनात मंत्रिपदाची शंका होती आणि त्याप्रमाणे झालं. माझी जर किंमत होत नसेल तर काय उपयोग? दादाचा वादा, वारे दादाचा वादा, कसला वादा आणि कसला दादा असं म्हणत भुजबळ संताप व्यक्त केला आहे. मला बंगल्यावर ठार मारण्याचा प्रयत्न झाला. पुढे बोलताना म्हणाले, मंत्री येतात, मंत्री जातात. मला अनेक वेळा मंत्रिपदे मिळाली. 1951मध्ये मी महसूल मंत्रिपद घेतलं, 1993मध्ये गृहमंत्रीपद, ज्यावर आता भांडणे सुरू आहेत. त्यानंतर विरोधी पक्षनेते शरद पवारांनी मला बसवलं, त्यांची अपेक्षा पूर्ण केली. मला बंगल्यावर ठार मारण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळी काँग्रेस एकत्र राहिली असती तर छगन भुजबळ मुख्यमंत्री झाले असते, असंही भुजबळ म्हणाले. त्यावेळी मला मुख्यमंत्री पदाची ऑफर, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले त्यावेळी मी त्यांच्यासोबत राहिलो. मला मुख्यमंत्री पदाची ऑफर मिळाली होती. त्यावेळी कोणाचाच पत्ता नव्हता. मी आणि शरद पवार आम्ही दोघेच होतो. शरद पवारांनी मला उपमुख्यमंत्री पद दिलं, गृहमंत्री बनवलं. टाडा त्यावेळी जोरात होता. मी गृहमंत्री झालो. दाऊदचे कोणी नाव घेत नव्हतं. छगन भुजबळ यांनी त्यांचे नाव गृहमंत्रीपदी असताना घेतलं होतं, असं भुजबळ म्हणाले. मुस्लिम माणसाचा पेहराव करून गोव्यात गेलो. पुढे म्हणाले, बेळगाव सत्याग्रहाला बाळासाहेब ठाकरे यांनी मला पाठवलं होतं. कर्नाटकात शिवसेनेची राग होता, सगळीकडे चेकिंग सुरू होतं. मी मुंबईत आलो, चेहऱ्याला दाढी वाढवली, हाती शबनम घेतली आणि गोव्याला गेलो.
मुस्लिम माणसाचा पेहराव करून घेतला. गोव्यात काही कार्यकर्ते भेटले, तेथून मी कर्नाटकमध्ये गेलो. ज्या ज्यावेळी आदेश झाला त्या त्यावेळी मी काम केलं, असं म्हणत भुजबळ यांनी आपल्या कार्याचा आलेख समर्थकांसमोर मांडला. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Teecha Jaagar news.